पहा मित्रांनो, किती खुश आहेत प्लॉट घेऊन मनोहर पार्क 9 मध्ये. हे आपले महादेव साळुंके मामा यांनी आता आपल्या मनोहर पार्क 9 मध्ये आपल्या EMI सुविधेचा लाभ घेऊन प्लॉट घेतलेला आहे पुण्यामध्ये. आपण थोड्या वेळाने त्यांना आपण काही प्रश्न उत्तरे करू, ज्याच्यामध्ये ते सांगतील त्यांनी प्लॉट का घेतला, कशासाठी घेतला आणि किती रुपयाला घेतला आणि काय प्रोसिजर करून त्यांनी प्लॉट घेतला. तुम्ही पाहू शकता किती खुश आहेत ते आता. तर मामा, तुमचे आपल्या आर्चर प्रॉपर्टीच्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. हे आपले प्रेक्षक आहेत, यांना तुम्ही सांगा की तुम्हाला आपला संदर्भ, आपल्याबद्दल माहिती कुठून मिळाली?
असंच माझा मुलाने मला यूट्यूबवरती आर्चर प्रॉपर्टीच्या संदर्भातली व्हिडिओ दाखवली व या ठिकाणी आपले स्वप्न साकार होऊ शकते या उद्देशाने मी त्याचा पाठपुरावा केला व प्रत्यक्ष तेथील स्टाफ संघ मी संपर्क करून मी मला प्लॉट घ्यायचा या संदर्भात माहिती विचारली व त्यानंतर त्यांनी मला इत्यंभूत माहिती दिली व त्या संदर्भात स्टाफने वेळोवेळी मला चांगल्या प्रकारे मदत केली.
तर मामा, तुम्ही राहायला कुठे आहेत?
मी solapur जिल्ह्यातील करमाळा तालुका या ठिकाणी राहिला आहे व मला पण वाटत होते की पुण्यासारख्या ठिकाणी आपले एखादे घर व्हावे या उद्देशाने मी जागे शोधण्याच्या संदर्भात वाट पाहत होतो.
तर मग तुमचा प्लॉट पाहण्याचा आपला अनुभव कसा झाला? तुम्हाला आपली फ्री साईट व्हिजिट वगैरे याचा अनुभव कसा होता?
मी आर्चर प्रॉपर्टीच्या pune येथील ऑफिसला संपर्क साधल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या प्लॉटवरती जाण्यासाठी त्यांनी मला नेले व त्या ठिकाणी गेल्यानंतर मला त्यांनी त्यांचे प्लॉट दाखवले.
येथं आल्यावर तुम्हाला कोणत्या नंबरचा प्लॉट आवडला?
मला येथे आल्यानंतर 31 नंबरचा प्लॉट आवडला.
आल्या आल्या तुम्ही पहिल्यांदाच बुकिंग केली का थोडा फार विचार केला वगैरे?
नाही, मी या अगोदर देखील माझ्या मुलाने मला भरपूर व्हिडिओ दाखवले होते, पण मला आर्चर प्रॉपर्टीजमध्येच प्लॉट घ्यायचा होता, कारण त्या ठिकाणी स्टाफ हा अत्यंत हुशार व येथील सगळं कागदपत्र एकदम क्लिअर असल्यामुळे मी येथेच प्लॉट घेण्याचे ठरवले.
तर मामा, तुम्ही किती नंबरचा प्लॉट घेतला?
मी या ठिकाणी 31 नंबरचा प्लॉट घेतला.
किती रुपयाला बसला तुम्हाला तो प्लॉट?
मला तो प्लॉट 4 लाखापर्यंत बसला.
बुकिंग अमाऊंट त्याला तुम्हाला किती दिली?
मी बुकिंग अमाऊंट 10,000 भरले.
खरेदी खताला डाऊन पेमेंट?
खरेदी खताच्या वेळी मी 1 लाख रुपये डाऊन पेमेंट भरले व मला त्वरित ताबा देण्यात आला.
बाकीकडे पण पाहिलं असेल, असं तुम्हाला सर्व्हिस भेटली कधी?
नाही, या संदर्भात मी बऱ्याच ठिकाणी चौकशी केली, पण मला माझ्या मनाजोगते प्लॉट कुठं भेटले नाही. मला या ठिकाणी आवडल्यानंतर मी प्लॉट बुक केला व मला तिथे 1 लाख रुपयामध्ये ताबा भेटला.
धन्यवाद.
धन्यवाद.
हे आपले साळुंके मामा होते आणि हा यांचा प्लॉट खरेदीचा अनुभव होता. तुम्हाला पण असंच प्लॉट खरेदीचा अनुभव घ्यायचा असेल तर त्वरित खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील नंबरवर संपर्क करा व आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व आपल्या फ्री साईट व्हिजिटचा लाभ घ्या. धन्यवाद.